आणि गोविंदाचा दिवस आज फुकट गेलाय. उरव. नमस्कार मंडळी, सर्वांना गोपालकालाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज दहीहंडी आहे आणि आम्ही बाहेर आहोत बोटीमध्ये, तर तुम्हाला दाखवतो गोविंदा आजचा आमचा. इकडे दहीहंडीची तयारी चालू आहे. ते बांधू फुगा वगैरे फुगवलं आणि स्पेशल जेवायला आज हलवा घेतला आहे. हलवा स्पेशल हलवा घेतला जेवायला फ्रायला. फत्या फ्रायला नाही, आज दंबर फ्राय खाऊ. चला मंडळी, तर हलवा कापायला बसतो मी. तिकडे ते हांडी बांधतान विवेक आणि मी हलवा कापताय. दोन दोन तीन तीन किलो होते नाही रे एक एक? दोन दोन तीन तीन किलोचा हलवा,
दोन किलो काही नाही, दीड किलो.
दोन किलो खावला काढून घेतली त्याची. कापतल कापतल बडबड. आज आमची मजा आहे मित्रांनो. पीस केलं मस्त फ्रायला कापलाय. आणि तिघांना उपवास आहे, सहा जणांचा आहे मावरा यो. मग थोडा आपण आमटाला काढून ठेवला यो, तो चूक आणि मधीतला भाग, बाकीचा फ्रायला तोडून घेऊया. तर मंडळी जिगरने कलर केलाय, तिकडे फोटोशूट चालू आहे. त्यांना बी रंगू आता मस्तपैकी, त्यांना माहित नाही कोणालाच. चला त्यांना निपूया आता. ये होली गोविंदा वारा तर सगळा खाना होत.
मोबाईल का घेऊन आलो, मोबाईल का घेऊन आलो.
चला मंडळी, वारा बघा कधी आई. फुगं मला वाटत नाही संध्याकाळपर्यंत राहतील. आताच फुटलं ना सात आठ. आणि आता जेवून घेऊया. हलवा फ्राय, हलवाची उकड. उकड कधी वावसात बाबा. चला हांडी गाव होर जरा,
अंडी फोर होतो चार वाजता.
हांडी फोडू चार वाजता. तोपर्यंत उकड खायला या, फ्राय खायला या.
सगळं जण आता जेवायला बसतो मित्रांनो, जेवायला या. नंतर झोलावरून दाखवतो तुम्हाला, हांडी भरताना पण दाखवेल. तर मंडळी तीन तासानं आम्ही झोला मारलाय.
चार चार तास झालं.
चार चार तास आलं, मी झोपलेलो मला माहिती नाही. चार तासानं झोला मारलाय, काहीच मावर आला नाही बघा. मला एक थोडंसं
दोन
आणि साप आलाय, दोन साप आला आणि गोविंदाचा दिवस आज फुकट गेलाय. उरव
हे उरवते ना.
चला हांडी फोराची काय हा
ए आणि डोकशी भरवते एक एकच शॉट. फोरीन त्या या जो फोरीन त्याला पाचशे रुपये. फोरीन कोण पाहिला जाईल तो
मंडळी, मावरा काय नाही आला. आणि टोल मारला कधी टाइम झाला ना,
फोरीन त्याला त्याची मजा. दोन तास आला असेल. फोरीन त्याची मजा, फोरीन त्याची मजा.
एक तास झाला. कारण वारा बघा, वारा तुम्हाला दिसत असेल. मंडळी आता मावरा मारून घेतो आम्ही परत. मग हांडी फोडू दाखवते तुम्हाला हांडी फोडताना. फुगा एक पण नाही राहिला, सगळं फुटलं. चला हांडी फोडताना. चला मित्रांनो, सगळी कामं झालीत, आता गोविंदा खेळूया. गोविंदा आला रे आला, हिच्या घरात नाही पाणी घागर पत्त्याचा रे गोपाला. हो बघ
तुला
हो यार, होली गेली. कलर काय उठते तो
आधी इंद्राची करला डोकशी बोरी.
हे थर मांडूया, थर मांडूया. चला अल्लड अल ऑनलाईन झालं बघा. ए नको या आणि फुटली. चला अल्लड अल्लड जाऊ दे.
लागल पैसे आटला, पैसे आटला. मित्रांनो, हा फुगा फोडून झाला आपण रितेश शकता. मित्रांनो, हांडी फुटलेली आहे, वारा उडलेला आहे, फुगं पण सगळं फुटलं दिवसभर. आणि आपली सगळी मंडळी गरिबांसारखी बसलेली आहे. मावरा महिन्याला. आणि आम्ही आता हे बंदरान चालू नाही ना,
पंधरा चालू पंधरा मराठी बघा पाणी.
कसं वाटतंय? आंबारी आता आता पाणी पण उडतंय, कोरा पाणी नंतर खारं पाणी फेकते आमच्या अंगावर कृष्णा. नाही ऊस ना बघा पाईप धरून. चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा एकदा असाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि काळजी. आणि पंचवीस थराची हांडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हो बघ, यो उतरलेला पंचवीस थरांवर. चला बाय.